नमस्कार मंडळी, स्वागत करते माझ्या चॅनलला. तर आज मी तुम्हाला कन्यापूजन याबद्दल माहिती देणार आहे. अगदी साध्या आणि सरळ पद्धतीने कशी करावी हे सांगणार आहे. कन्यापूजन नक्की का करावे, कधी करावे आणि कसे करावे, त्याचा नैवेद्य काय असावा, त्या कन्यांना भेटवस्तू या कुठल्या द्याव्यात, त्यासाठी किती कन्या हव्यात आणि मुले किती हवेत हे देखील सांगणार आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कन्यापूजनासाठी लागणारे साहित्य म्हणजेच कन्यांसाठी आसन, पाय धुण्यासाठी एक भांडे, पाय पुसण्यासाठी स्वच्छ आणि कोरडा कपडा, हळद, कुमकुम, अक्षता, फूल, श्रीफळ, रक्षासूत्र आणि ओढणी, त्याला चुनरी असे देखील म्हणतात. त्यांच्या डोक्यावर टाकण्यासाठी ती आपल्याला हवी असते. त्याचप्रमाणे फळे, गजरा आणि त्या कन्यांना देण्यासाठी दक्षिणा. कन्यापूजन हे नक्की का करावे हे जाणून घेऊया. तर मंडळी, कन्या या नवदुर्गेचेच रूप असतात. त्यांच्यात साक्षात माता लक्ष्मी, चंडिका, दुर्गा असे विविध प्रकारची रूपे असतात. 2 ते 10 वर्षांच्या मुली अत्यंत भोळ्या आणि निरागस असतात, त्यामुळेच त्यांच्यामध्ये नवदुर्गेचा वास असतो. नवरात्रीतील 9 देव्यांच्या माध्यमातून आपल्याला स्त्रियांचे पूर्ण जीवन कळते. तसेच कुमारिकांचे देखील आहे. यांची पूजा केल्याने आपले दुःख हे नाहीसे होतात, घरात शांतता आणि समृद्धी प्राप्त होते, दारिद्र्य दूर होते आणि घरात लक्ष्मीचे आगमन होते. तर कन्यापूजन हे कधी करावे? आपल्या शास्त्रानुसार कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रामध्ये किंवा श्रावणात कुमारिका पूजन हे केले जाते. त्यामध्ये 2 ते 10 वर्षापर्यंत कन्यांचा समावेश असतो. पण खास करून नवरात्रामध्ये अष्टमी किंवा नवमी अधिक शुभ मानले जाते. तसे तर नवरात्रातील सर्वच दिवस हे खूप शुभ असतात, त्यामुळे कुठल्याही तिथीला कन्यापूजन केलेले चालते. काही लोक हे 7 दिवसांचा घट बसवतात, त्यामुळे कोणी सप्तमीला कन्यापूजन करतात तर कोणी रोज एक कन्या म्हणजे 9 दिवसात 9 कन्यांचे पूजन हे करतात. तुम्हाला जसे जमेल रोज एक याप्रमाणे किंवा 9 कन्या किंवा 7 कन्या किंवा 5 कन्या यांचे देखील पूजन तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे जर आपल्याला 5, 7, 9 अशा कन्या मिळाल्या नाही तर 2 कन्यांचे पूजन देखील आपण करू शकतो.
असे काही बंधन नाही बरं का की तुम्ही 9 कन्यांचे पूजन करावे. जर 9हून अधिक कन्या जर तुमच्या घरी आल्या तर तुम्ही आवर्जून त्यांची पूजा करा, कारण प्रत्येक कन्येमध्ये हे माता दुर्गाचे रूपच असते. आता तुम्ही म्हणाल, जर आमच्या घरात कन्या आहेत तर आम्ही बाहेरून कन्या बोलवायच्या का? तर हो, तुमच्या घरात जर कन्या असतील किंवा तुमच्या जावेच्या, नंदेच्या किंवा नातलगांमधील कन्या असतील, त्याचबरोबर तुम्ही त्यांच्या मैत्रिणींना देखील बोलावू शकतात. आपल्या घरातली कन्या ही लक्ष्मीच असते, पण त्याचबरोबर आपल्याला देव्यांचे विविध रूपांचे पूजन देखील करायचे आहे. त्यासाठी तुम्ही आवर्जून त्यांना बोलवायचे. तर आता कन्यापूजनासाठी मुली का हवीत आणि किती असावीत? तर शास्त्रानुसार आपल्याला नवदुर्गेबरोबर शुभतेचे प्रतीक म्हणजेच आपले प्रथम पूज्यचे स्थान असणारे गणपती बाप्पा म्हणून एक मुलगा आणि दुसरा म्हणजेच भैरव बाबा. तर आपल्याला 9 कन्या आणि 2 बटूक या सर्वांची पूजा ही करायची आहे. जो नैवेद्य आपण कुमारिकेंना देणार आहोत तोच नैवेद्य आपल्याला भैरव बाबा आणि गणपती म्हणजेच 2 बटुकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यांना एक एक भेटवस्तूही द्यायची आहे. तर जाणून घेऊया त्यांचा नैवेद्य काय असावा. तर मंडळी, खीर, पुरी, शिरा हा त्यांचा नैवेद्य असतो. तर कोणी पुरणपोळीचाही निवद त्यांच्यासाठी करतात. पण लक्षात ठेवा मंडळी, कन्याभोजनामध्ये लसूण आणि कांदा याचा अजिबात समावेश नसावा. लसूण आणि कांदा हे वर्ज्य आहेत आणि नैवेद्य बनवताना ते जास्त तिखट नसावे याची काळजी मात्र नक्की घ्यावी. त्याचबरोबर त्यांना एक फळ देखील द्यावे. त्यात केळी, सफरचंद, सीताफळ या कुठल्याही एका फळाचा समावेश आपण करावा. तर जाणून घेऊया भेटवस्तू. कन्यांना भेटवस्तू या त्यांच्या वयाप्रमाणेच द्याव्यात. त्यांना शालेय साहित्य जसे कंपास, पेन्सिल, पेन किंवा नवीन वस्त्रही तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर त्यांना एका शृंगाराची वस्तू देखील नक्की द्यायची आहे. शृंगाराच्या वस्तूला खूपच महत्त्व असते आणि त्याचबरोबर त्या भेटवस्तू कन्यांना आणल्या पाहिजे. त्यातील एक एक वस्तू बटूक म्हणजेच भैरवबाबा आणि गणपतीलाही द्यावी, म्हणजेच शालेय वस्तू बरं का.
जाणून घेऊया कुठल्या वयाच्या कन्यांचे पूजन करावे. तर मंडळी, आपल्या शास्त्रानुसार 2 ते 10 या वयोगटातील मुलींचेच कन्यापूजन हे करावे. तर असे का? हा प्रश्न तुम्हालाही असेल. शास्त्रामध्ये 2 ते 10 या वयोगटातील मुली म्हणजेच नवदुर्गा विविध रूपात वेगवेगळ्या वयाप्रमाणे वेगवेगळ्या देवींचा वास हा त्यांच्यात असतो. वेगवेगळ्या वयोगटानुसार वेगवेगळ्या देव्यांचे वास हे त्या कन्यांमध्ये असतात. तर जाणून घेऊया वयानुसार कुमारिकेंचे स्वरूप आणि त्यांपासून मिळणारी फळे. 2 वर्षाची असते ती कुमारिका, ही दरिद्र दूर करते. 3 वर्षाची असते तिला त्रिमूर्ती असं म्हणतात. हिच्या पूजनाने सुख समृद्धी प्राप्त होते. 4 वर्षाची कन्या म्हणजेच कल्याणी, हिच्या पूजनाने घरात कल्याण होते. 5 वर्षाची असते ती रोहिणी, जी रोगमुक्त ठेवते. 6 वर्षाची कन्या म्हणजेच कालिका, हिच्या पूजनाने राजयोग प्राप्त होतो बरं का. 7 वर्षाची कन्या म्हणजेच चंडिका, हिचे पूजन केल्यास ऐश्वर प्राप्त होते. 8 वर्षाची असते ती शांभवी, हिची पूजा केल्यास विजय प्राप्त होतो. 9 वर्षाची कन्या म्हणजेच दुर्गा, ही शत्रूंचा नाश करते. आणि शेवटची कन्या म्हणजेच सुभद्रा, हिच्या पूजनाने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात असेही म्हटले जाते. चला जाणून घेऊया कन्यापूजन हे नक्की कसे करावे. आमंत्रित केलेल्या कुमारिकेंना आदराने घरात आमंत्रित करावे. त्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यावे. पाय धुण्यासाठी घेतलेले भांडे घेऊन त्यांचे पाय स्वच्छ धुवावेत. पाय धुताना अगदी आदराने आणि प्रेमाने, जशी की आपण देवीची आराधना करतोय याचप्रमाणे त्यांचे पाय हे स्वच्छ करायचे आहे. काही लोक फक्त स्पर्श करतात, पाणी शिंपडतात आणि दूर होतात, तर तसे करायचे नाही आहे. त्यांचे पाय हे पूर्ण पाण्यात बुडाले पाहिजे आणि मग नंतर एक कपडा घेऊन त्यांचे पाय हे कोरडे करावेत. त्यानंतर त्यांच्या पायावर हळदी कुंकूम लावून कुंकवाचे स्वस्तिक काढावे. त्यावर अक्षता वाहून एक फूल अर्पण करावे. त्यानंतर त्यांच्या कपाळाला देखील हळदी कुंकुम लावून त्यावर अक्षता वाहायच्या आहे. त्यांच्या डोक्यावर एक लाल रंगाची ओढणी टाकायची आहे. हातात रक्षासूत्र हे बांधायचं आहे आणि हे सर्व करताना मंत्र देखील म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु कन्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
याचा अर्थ असा की हे देवी, तू सर्व सजीवांमध्ये कन्यारूपात विराजमान आहेस. तुझी मी नम्रपणे वंदन करतो. आशीर्वाद दे, माझ्या परिवाराला सुख समाधानात ठेव. आता आदराने त्यांना नैवेद्य हा द्यावा. त्या अगोदर देवीला नैवेद्य दाखवावा आणि यानंतर कन्यांना भोजन हे वाढावे. प्रसाद देताना त्यांना जबरदस्ती करू नये. त्यांना हवा तेवढाच प्रसाद द्यावा. त्यांचे भोजन झाल्यावर त्यांच्यासाठी ज्या भेटवस्तू आणल्या आहेत या त्यांना द्याव्या. त्याचबरोबर त्यांना एक एक श्रीफळ देखील द्यावे, फळे पण द्यावी आणि पिवळ्या रंगाचे थोडे तांदूळही द्यावे. त्यांना जे आपण पिवळ्या रंगाचे तांदूळ देत आहे ते आपल्याला त्यांच्याकडनं पुन्हा घ्यायचे आहेत. जाताना आशीर्वाद म्हणून त्यांच्याकडनं आपल्या डोक्यावर थोडे तांदूळ त्यांच्या हाताने टाकून घ्यावे. याचाच अर्थ असा की साक्षात नवदुर्गा आपल्याला आशीर्वाद देत आहे. उरलेले तांदूळ हे आपल्याला आपल्या झोळीत घ्यायचे आहे. हे तांदूळ जपून ठेवायचे आहे. नंतर हे तांदूळ लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायचे आहे, ज्यामुळे आपल्याला धनधान्याची कमतरता ही कधीच पडणार नाही. त्याचबरोबर दारिद्र्य देखील दूर राहील. त्यांचे भोजन झाल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. त्याचबरोबर कन्यांनी ज्या ताटामध्ये खाल्ले आहे ते ताट फक्त पती आणि पत्नी या दोघांनीच उचलायचे आहे आणि कन्यांनी खाताना खाली पडलेले शिळे अन्न असते ते झाडूनी अजिबात स्वच्छ करू नये, तर त्याऐवजी एक स्वच्छ कपडा घ्यावा आणि त्या कपड्याने ते सांडलेले संपूर्ण हे पुसून घ्यावे आणि जे गोळा केलेले अन्न आहे ते एखाद्या झाडाखाली किंवा जिथे आपला पाय लागणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यावे किंवा पक्षी खातील अशा ठिकाणी हे ठेवून द्यावेत. कारण की कन्या जेव्हा हे भोजन करतात त्या नवदुर्गेच्या स्वरूपात हे अन्नग्रहण करत असतात, तर त्यांच्या हातून पडलेले अन्न जणू हा का प्रसादच असतो आणि तो पायाखाली तुडवायचा नसतो. हे सर्व झाल्यावर कन्यांचे पती आणि पत्नी या दोघांनीही आशीर्वाद घ्यावे, त्यांच्या पायावर डोके टेकवावीत.
जणू की तुम्ही नवदुर्गेचाच आशीर्वाद घेत आहात. त्या कन्यांमध्ये तुम्हाला नवदुर्गा दिसत आहे असेच समजून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांना वंदन करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने कन्याभोजन कसे करावे हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितले आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओबरोबर आणि एका नवीन माहितीबरोबर. धन्यवाद मित्रांनो.